Lagnantar Hoilach Prem या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की काव्या प्रेग्नंट असल्याचं घरच्यांना समजतं आणि घरात सगळे सेलिब्रेट करू लागतात. आजच्या भागात आपण पाहू की सगळेच आनंदात असतात. मानिनी आणि नंदिनी दोघीही काव्याची चेष्टा करतात. माझ्या आधी नंबर लावलास, लबाड निघालीस असं नंदिनी काव्याला म्हणते. हे ऐकून रम्या आणि वसू आत्याची झोप उडते. तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की नाही माहीत नाही, पण काव्या प्रेग्नंट आहे असं नंदिनी रम्याला सांगते. इतक्यात जीवा येतो आणि विचारतो काय सुरू आहे. तेव्हा नंदिनी म्हणते तुम्ही काका होणार आहात. हे ऐकून जीवालाही धक्का बसतो. काव्या आणि पार्थ हे सगळं खोटं आहे असं सांगतात. शेवटी काव्या बोलते, अहो मी खूप भजी खाल्ली होती म्हणून मला उलट्या झाल्या. त्यावर आशाताई म्हणतात, नाही मी स्वतः बघितलं तुम्हाला कोरड्या उलट्या करताना, आणि पार्थ दादा सुद्धा फोनवरती गुड न्यूज गुड न्यूज असं करत होते, पण ते कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याचं गुड न्यूज होतं हे पार्थ म्हणतो. त्यावर नंदिनी आणि मानिनी काव्याची मस्करी करतात. आम्ही स्वेटर विणायला घेणार होतो असंही म्हणतात. हा घोळ आशाने घातला म्हणून वसू आणि रम्या आशाताईंवर ओरडतात. पार्थ आणि काव्याला मूल होऊच शकत नाही असं रम्या जोरात बोलते. हे ऐकून सगळे चिडतात.
काय कसली तयारी चालू आहे?
अहो काका होणार आहात तुम्ही. काय झालं, एवढं कसलं टेन्शन आलंय तुम्हाला?
काव्या पार्थ पासून प्रेग्नेंट आहे. कसं शक्य आहे? यांना बाळ होऊच शकत नाही.
रम्या, काय बोलणं आहे तुझं?
पार्थ, अरे खरंच तुम्हाला बाळ होऊ शकत नाही, कारण हे तुला जवळ येऊच देणार नाही. कारण काव्याचं तर.
नंदिनी याचा अर्थ रम्याला विचारते. वसू आत्या सगळ्यांना समजवतात आणि विषय सोडून द्यायला सांगतात. तू गरोदर नाहीस हे आम्हाला माहीत होतं, पण आम्ही गंमत केली असं नंदिनी आणि मानिनी काव्याला सांगतात. पण ही मस्करी असली तरी आता याचा विचार करा, गाडी पुढे जाऊ द्या असं मानिनी सगळ्यांनाच सांगते. रम्या रागात खोलीत निघून जाते. वसू आत्या तिला शांत व्हायला सांगतात. मी खाली जाऊन सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवते. जीवा आणि काव्याचं अफेअर आहे हे सांगून टाकते. पण हे असं करू नकोस, कारण व्हिडिओमध्ये जीवा काव्या एकत्र दिसत असले तरी त्यांचं प्रेम होतं हे सिद्ध होत नाही. आपल्याला हे सिद्ध करावं लागेल आणि आपण जर फसलो तर सगळे आपल्याला हसतील. त्यामुळे ठोस पुरावा शोधूया आणि तुला पार्थ हवा असेल तर याचा शोध घ्यावाच लागेल असं वसू आत्या रम्याला समजावते. तिथे घरात सगळे मिळून आईस्क्रीम खात असतात. बाबांची आठवण काढत असतात. तेव्हा मानिनी म्हणते, मगाशी झालेला प्रकार गैरसमजातून झाला असला तरी आता मनावर घ्यायची वेळ आलीये. तुम्ही सगळ्यांनी बाहेर फिरून या. तेव्हा जीवा बोलतो, आता बाहेर जाऊन काय करणार? त्यावर मानिनी म्हणते, हनीमून. आई, घरात जरा मोकळं वातावरण आहे म्हणून तू काहीही बोलशील का असं पार्थ त्यावर आईला म्हणतो. तेव्हा काव्या म्हणते, काकू फिरायला जा असं म्हणा. सगळे शेवटी फिरायला जायला तयार होतात. आपण थंड हवेच्या ठिकाणी जाऊया असं नंदिनी सुचवते. तिथे रम्या आणि वसू काव्याचा भूतकाळ शोधत असतात. तिचं कॉलेज, मित्र सगळ्यांना शोधून काढायचं ठरवतात. पण पार्थला पार्टी हवी असल्याने नंदिनी सुचवते की आधी आपण फिरायला जाऊ आणि मग 16 तारखेला पार्टी ठेवूया असं बोलून सगळेजण फिरायला जायचं ठरवतात. आगामी भागात आपण पाहू की रम्या आणि वसू फार्म हाऊसवरती जाऊन जीवा आणि काव्याबद्दलचे पुरावे शोधायचं ठरवतात. त्यांच्या हाताला काय लागतंय हे आता लवकरच कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnantar Hoilach Prem फक्त star प्रवाहावर.
आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.